रितू,
रितू,
ही ती घाबरेल ना बाई. मी
To you. रात्री मेहंदी काढलेली रंगली आहे आणि रात्री ए मला कुणीतरी पकड.
फॉलो मी. मीच घाबरते, तुम्हालाच काय पकड. ए, मग साखरपुडा कुठे? इथे आहे?
हा, इथे आम्ही ना
ए, तो माणूस आता समजलं तिला, रितूला समजलं आता. रितू,
रितू,
ही ती घाबरेल ना बाई. मीच तिला. ए, गाणी म्हणा, गाणी
या दांड्यावर नवरा कुणाचा येतो, कुणाचा येतो ग, करल नाजुक साजुक, चल गो, नचल
कसं वाटलं surprise?
My God.
आणि
Congratulations यार.
मी
Congratulations.
आता झोप झोपलेल्या वरी ना अंग दाखवली असती. Congratulation
And celebrations. अरे खूप मुलं आपल्यावर मरतात, तर त्यांना काय म्हणणार? आपलं मन, खूप मुलं आमचं मन चोरतात, त्यांना काय म्हणणार? मंचुरियन.
सह लेंगे थोड़ा सा. अरे.
ते सोड, तू नाव पाठ केलं का?
मध्ये माहितीये मुंबई.
तू नाव पाठ केलं? उखाना, उखाना.
उखाणे वगैरे यार लग्नाला असतात आता.
आता पण असतात, आता पण असतात.
प्रॅक्टिस, प्रॅक्टिस. रितूची मेहंदी खूप रंगलेली आहे. ह्याच्यावरनच वाटते की अं, कुणालचं, जिजूंचं, आमच्या म्हणजे आमच्या जावयाचं खूप प्रेम आहे तिच्यावर.
आमच्या जिजूंचं, जावई आमचे जिजू.
प्रेम अजून उद्या कळेल, थांबा जरा.
हा, काळो काळो होते का बघूया.
आता मी मेहंदी काढते थोडीशी इथे. बाकी सगळे इथे बसलेत, दादा, ताई आणि अपूर्वा, आणि मी मेहंदी काढणार.
इकडे या, डोळे बंद करून या. डोळे बंद. नो चिटिंग हा.
कसला
No cheating, no cheating, no cheating, no cheating. Surprise, no cheating. Ton ton, one two three.
हा surprise मी दिलाय. ओके.
मला वाटलं
खेकडे बिकडे असतील घाबरत होती. दोन वाजले, ते मेहंदी अर्धवट सोडली आहे आणि आम्ही आता
परत मला निवडून दे
किती वाजले मग? तीन वाजले.
चार वाजले.
रात्रीचे चार वाज ओ एम जी सी, रात्रीचे साडेतीन वाजले आणि हा इथे लोळतोय आणि मेहंदी अर्धवट ठेवून आम्ही हे खातोय, काय जांभळं खातोय, जांभळं खातोय ना बनू, जांभळं खातोय. आणि इथे अजून पण मेहंदी काढतायत आणि हिचा पाळणा आपोआप हलतोय. Happy birthday to you. Happy birthday dear Sonal. Happy birthday to you.
नक्की माझाच आहे.
Surprise मला
नाही बोलणार नव्हतं माहिती.
Bye bye, tata, good bye.
अरे तिचं बघ ना.
एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
बोल प्रेमा हे प्रभु जगन्नाथम, ये क्या हुआ? अरे इधर cake आ गया.
कंटेंट घेतलं.
तोंड में पानी आ गया, आंख में.
लिपस्टिक पण नाही लावली. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तू जिए हजारों साल, ये यही है आरज़ू. Happy birthday to you Sonal, happy birthday to you Sonal, happy birthday to you, happy happy birthday.
हा मगाशी थांबलेलो ते आपण.
तोबा तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया.
ते तुला सुवारी ते
<laughs>
गुड मॉर्निंग गाईज. हे बघा, रात्री मेहंदी काढलेली रंगली आहे आणि रात्री मध्येच व्लॉग बंद केला आणि मस्त झोपून गेलो आम्ही, कारण का खूप किती वाजता झोपलो, चार वाजले, रात्र पण नाही पहाटेच झालेले, चार वाजले. मेहंदी काढत काढत सोनलचा बड्डे वगैरे सेलिब्रेट केला आणि मग झोपून गेलो मस्तपैकी आणि छान एकदम लाईक मस्त झोप लागली. चार ते दहा झोपलो, आता वाजले दहा. सो आता उठलो, आता मी तयारी करू सर्व. मेहंदी ना तुम्हाला एक सुंदरसा फोटो दाखवते.
गाई जांभूळ <laughs> दिव्याने आणलेले रात्री. रात्री ॲक्च्युली खाल्ले आम्ही. ताईने surprise दिलं की हां बघा बघा काहीतरी आहे म्हणून. आणि सो टेस्टी. आणि दिव्या आली पोहे घेऊन, आता पोहे खाणार आहे आम्ही. पोहे खाणार आहे मस्तपैकी आणि तयारी करून आता पोहे खाणार, मग नंतर साडी घालणार, पोहे खाणार, साडी घालणार आणि मग जा निघणार आहे. आणि वातावरण छान झालंय एकदम मस्त शांत. होम टूर देऊ का? थांबा दाखवते तुम्हाला घर. हे बघा, इथे असं स्टार्ट होतं. हे घर आहे, आतमध्ये सगळे बसलेत. अगोदर सगळे तयारी करतायत आता जायची. टी व्ही आहे, त्यांचे तोंड बघा. आणि इथे ताई ही जेवण बनवते आमच्यासाठी पोहे. अशी ताई असावी जेवण बनवणारी
मला आता भूक लागली आहे आणि आम्ही खूप मजा केली ना, खूप छान आहे दिव्याचं घर.
ना. खूप मजा केली ना. हम्म, खूप मजा केली. परत येऊ आपण कधीतरी. पोहे, ताई, लिंबू आणि ताईचं प्रेम. एक लाईक होऊन जाईल.
सोच के तेरी बातें हम मुस्कुराने लगे।
तू ही अखियों की ठंडक, तू ही दिल की है दस्तक, और कुछ ना जानू मैं, बस इतना ही जानू।
चन्ना वे चन्ना वे तुझ।
शेअर करा बस. Bye, see you guys in my next vlog. Bye.